नमस्कार, आज आपण करणार आहोत आणखी एक अंड्याची रेसिपी. याआधी पण अंड्याच्या रेसिपी बघितल्या आहे. आज जी रेसिपी बघणार आहोत मसाला अंड्याची भाजी. ही भाजी खाल्ल्यानंतर चव अजिबात विसरणार नाही. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी साहित्य बघूया. 2 मध्यम साईजचे कांदे उभे चिरून घेतले आहे. 2 टोमॅटो उभे चिरून घेतले आहे. कोथिंबीर घेतली आहे. हिरव्या मिरच्या 3 ते 4 चिरून घेतले आहे. आलं घेतलं. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. कांदा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. त्यामध्ये टोमॅटोही टाकूया. लसूण टाकायचा आहे. आलंही टाकून घ्यायचं. मिरची टाकूया. कोथिंबीर टाकायची. झाकण लावायचं आहे. याची बारीक पेस्ट करून घेऊया. मसाला आपला छान असा बारीक झाला आहे. भाजीला फोडणी घालूया. 2 चमचे कढईमध्ये तेल टाकायचं आहे. अर्धा चमचा जिरं टाकायचं. बारीक केलेला मसाला टाकूया. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवर मसाला छान होऊ द्यायचा. मिक्स करून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत मसाला छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला जेवढा परताल तेवढी भाजीला टेस्ट छान येते. थोडीशी हळद टाकायची आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची. 0.75 टीस्पून गरम मसाला टाकायचा. मसाल्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व मसाला आपल्याला कमी गॅसवरच होऊ द्यायचा आहे. मसाला शिजण्यासाठी चवीपुरतं मीठ टाकायचं. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिठामुळे मसाला लवकर शिजतो. छान असं कमी गॅसवर मसाला होऊ द्यायचा आहे. 7 ते 8 मिनिटांनी मसाला छान परतला आहे. त्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा मसाला आहे, त्यामध्ये थोडं पाणी टाकून मसाल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्याला छान उकळी आली आहे. अंडे आपण आधीच उकडून घेतले आहे. अंड्यांना मध्येच चिरा पाडून घ्यायच्या. अंडी आपल्याला मसाल्यामध्ये सोडायची आहे.
थोडंसं मिक्स करून घ्यायचं. अंड्यांवर थोडासा मसाला टाकून घ्यायचा. झाकण ठेवायचं आहे. एक 5 मिनिट छान असं शिजू द्यायचं आहे. 5 मिनिटानंतर चेक करूया. मसाला बघू शकता, मस्त असं तर्री आली आहे अंड्यावर. भाजीचा कलर आणि टेक्स्चर बघू शकता किती सुंदर आला आहे. मस्त अशी तर्रीदार दिसत आहे. अजून 3 ते 4 मिनिट शिजू द्यायचं आहे. झाकण ठेवूया. 3 ते 4 मिनिटानंतर झाकण काढूया भाजीवरचं. बघू शकता भाजीवर किती मस्त तर्री आली आहे. अंड्याची भाजी तयार झाली आहे. ही अंड्याची भाजी भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. अशी तर्रीदार मसालेदार मस्त अशी अंड्याची भाजी तयार झाली आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी तयार झाली आहे. अशी अंड्याची भाजी अवश्य तयार करून बघा. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात? आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.